हॉकी आशिया कप 2025च्या सुपर फोर सामन्यात भारतीय हॉकी संघानं दमदार खेळ दाखवत चीनचा 7-0 असा धुव्वा उडवला. भारतीय संघानं अंतिम फेरीत आपलं स्थान निश्चित केलंय. अंतिम सामन्यात भारताचा सामना आता कोरियाशी होणार आहे. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ या स्पर्धेसाठी सज्ज झालाय. मात्र त्याआधी भारतीय संघासाठी नवीन जर्सी लॉन्च करण्यात आली आहे. टीम इंडिया आता आशिया कप स्पर्धेत प्रायोजकत्वाशिवाय खेळणार आहे. भारताचा गोल्डन बॉय नीरज चोप्रा आणि पाकिस्तानचा ऑलिम्पिक चॅम्पियन अर्शद नदीम पुन्हा एकदा समोरासमोर येणार आहेत. पॅरिस येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेनंतर पहिल्यांदाच ते एका स्पर्धेत खेळताना दिसणार आहेत. भारतीय तिरंदाजांनी वर्ल्ड चॅम्पियनशिप मोहिमेची चमकदार सुरुवात केली असून पुरुषांच्या सांघिक, कंपाऊंड आणि मिश्र सांघिकच्या अंतिम फेरीत स्थान मिळवून पदक निश्चित करण्यात आलंय. तर रिषभ यादव, ज्योती सुरेखा वेन्नम यांची सुवर्णपदकाची लढत नेदरलँड्सच्या जोडीशी होईल. भारताच्या बॉक्सर्सनी वर्ल्ड बॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये आपला ठसा उमटवणारी कामगिरी पुढे चालू ठेवली असून निखत झरीन, नरेंदर व जस्मिन यांनी शानदार विजय मिळवत शेवटच्या 16 फेरीत स्थान मिळवलंय. भारतानं या वर्ल्ड चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी 20 सदस्यीय पथक पाठवलं असून वर्ल्ड बॉक्सिंगच्या देखरेखीखाली ही स्पर्धा होणार आहे. अव्वल मानांकित अरिना सबालेंकानं अमांडा अनिसोवाला पराभूत करून अमेरिकन ओपनचं अजिंक्यपद पटकावलंय. 1 तास 34 मिनिटं चाललेल्या महिला एकेरीच्या अंतिम फेरीत सबालेंकानं अनिसोवाचा 6-3, 7-6 असा पराभव केलाय. इटलीचा अग्रमानांकित जेनिक सिन्नर व स्पेनचा दुसरा मानांकित कार्लोस अल्काराझ यांनी अमेरिकन ओपन ग्रँडस्लॅम स्पर्धेत पुरुष एकेरीची अंतिम फेरी गाठली असून आज या दोघांत जेतेपदासाठी लढत होईल. ब्राझीलमध्ये सुरू असलेल्या 17व्या वर्ल्ड वुशू चॅम्पियनशिपमध्ये भारताने शानदार प्रदर्शन केलं असून 3 महिलांनी अंतिम फेरी गाठली आहे, तर 2 पुरुषांनी बाद फेरीत स्थान मिळवलंय.